नमस्कार मित्रांनो, भूमिपुत्र या चॅनलला तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करायला विसरू नका. माझं नाव हनुमंत भाऊसाहेब दरवडे, राहणार टाकी लोणार, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहमदनगर. मी शेवगा केलेला आहे. शेवगा माझा चार चार महिन्याचा होऊन गेलेला आहे. अशा प्रकारे कळी काढण्यासाठी मी काय केले ते तुम्हाला सांगणार आहे. पहिली फवारणी घेतली आहे नायट्रोबेन्झिन कंटेन असणारे बूम फ्लावर. दुसरा पर्याय केला आहे बारा बत्तीस सोळा हे रिंग करून झाडाला टाकले आहे. आणि तिसरा केलेला आहे झिरो बावन्न चौतीस दर दर दहा दिवसांनी दोन ते तीन वेळा दिलेला आहे. झिरो बावन्न एकरी तीन किलो वापरले आहे मी आणि झाडाला आवश्यकतेनुसार ताण दिलेला आहे. माझी मुरमाड जमीन असल्यामुळे मी सात ते आठ दिवसाला पाणी देत आहे. अशा प्रकारे कळी निघले आहे. तरीही तुम्ही बी असेच करा, म्हणजे भरपूर प्रमाणात कळी निघेन असं मी तुम्हाला सांगू इच्छितो. ही झाडाची पानं जी पिवळी पडली आहेत ते मी ताण दिल्यामुळं झाडाची पानं पिवळे पडलेले आहेत. माझ्या एकराच्या म्हणजे एकरात पाचशे पन्नास झाडं आहेत, तरी सरासरी जवळजवळ चारशे झाडांना कळी निघलेली आहे. धन्यवाद मित्रांनो.